चला तर मग आज बनवूया सुप्रसिद्ध सोलापुरी शेंगदाणा चटणी, जी की सगळ्यांच्याच आवडीची आहे. त्याच्यासाठी 2 वाटी शेंगदाणे घेतलेत. तव्यावरती हे शेंगदाणे छान डाग पडेपर्यंत भाजायचे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. शेंगदाणे भाजून झाले की एका ताटामध्ये काढून गार करून घेतले आणि अशा प्रकारे हाताने चोळून त्याची साल काढून घ्यायची. आता शेंगदाणे स्वच्छ करून झालेत. पुन्हा तव्यावरती हे शेंगदाणे घालायचे. 4 ते 5 चमचे तेल घालायचं आणि तेलामध्ये शेंगदाणे छान तळून घ्यायचेत कडक होईपर्यंत. आता शेंगदाणे गार होत आहे तोपर्यंत खलबत्त्यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1.5 चमचा लाल तिखट, जिरं थोडंसं, चवीनुसार मीठ हे घातलं आणि चांगलं बारीक ठेचून घ्यायचं. शेंगदाणे घातल्यावर जर लसूण घातला एकत्र तर लसूण व्यवस्थित वाटला जात नाही, म्हणून आधी वाटून घ्यायचा आणि नंतर त्यात हे तळलेले शेंगदाणे घालायचे आणि चटणी वाटून घ्यायची. खूप छान तेल सुटतं या चटणीला आणि ही चटणी खलबत्त्यातच वाटायची. बघू शकता किती छान रंग आलाय आणि खूप टेस्टी होते ही शेंगदाणा चटणी. एकदा नक्की बनवून बघा.